माझा लेक गेला.
रडू नका तर रडू नका ताई.
शांत बसा, शांत बसा, रडू नका.
पुढच्या दिवशी येतात तेव्हा ती मागं एक पोरगं.
बसा ना खाली. या. आम्ही तुमच्या नाही, अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
केलंय, काय आव्हान केलंय, काय?
जेव्हा संविधानाने कायदा बनवलेला आहे, संविधानाने कायदे दिलेले आहेत, प्रत्येक माणसाला अधिकार दिला असताना कास्ट सर्टिफिकेट प्रोक्युअर करायचं एक पद्धत आहे सेक्शन 5 प्रमाणे आणि सेक्शन 7 प्रमाणे. परंतु SDOला त्याचा बहुतेक विसर पडला असेल की हे देश कायद्या कानूनवरती चालतं आणि त्यांच्या या प्रशासनाच्या चुकीमुळं आमचा आज शिवाजी भाऊ आमच्यात नाही आहे, तो दगावला. कारण का आर्थिक परिस्थिती त्यांच्या कुटुंबाची फार बिकट आहे आणि कास्ट सर्टिफिकेटशिवाय त्यांचं पुढचं शिक्षण होणं शक्य नव्हतं. अनेक वेळा आंदोलनामध्ये भाग घेतला, जलसमाधीमध्ये भाग घेतला, आत्ताचा मोर्चा होता त्याच्यात भाग घेतले, परंतु देतो देतो सांगून त्यांनी दिलं नाही. प्रोसिजर काय सांगते, ॲक्ट काय सांगतो की once the application is made, म्हणजे अर्ज केल्यानंतर within 45 days you have to issue and caste certificate, otherwise you have to reject. आता ह्या दोन्ही गोष्टी करायच्या नाही. स्वतःच्या घरचं ऑफिस आहे, खुर्ची शासनाची आहे, ती माझ्या मालकीची आहे, पगार शासनाचा घ्यायचा, आमच्या गोरगरिबाच्या टॅक्समधनं घ्यायचा आणि मालक बनून बसायचं, ही सवय प्रशासनाला लागलेली आहे. तर आम्ही धडा शिकू. त्यामुळे त्यांनी आता असं काय हलक्यात घेऊ नये आणि कायद्यात बसलं नाही तर कायद्यात आम्हाला कायदा हातात घ्यायची सुद्धा आम्हाला माहिती आहे. कारण का काय काय पगारावर बसलेले काय आमच्यावर एहसान करत नाही आहेत. जे कायद्यात प्रोसिजरप्रमाणे ती प्रोसिजर व्हायला पाहिजे होती. मी महसूल मंत्र्यांना आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्याची तक्रार करणार आहे. जर पगार देऊन पगाराचं काम करत नसतील तर असे अधिकारी आम्हाला नको आहेत. आणि आमचा जो भाऊ दगावला आहे, आम्ही तर आर्थिक मदत केलेलीच आहे आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि कोळी समाजाच्या, आमच्या आदिवासी कोळी समाजाच्या माध्यमातून, परंतु मी मुख्यमंत्री सहायता निधीमधनं सुद्धा 5 लाख रुपये धनादेश घ्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि मुलांच्या शिक्षणाची सुद्धा आम्ही आज सर्व आमचे पदाधिकारी आणि समाज बांधवांनी ठरवलं की यांचे मुलाचे पुढचे शिक्षण आमच्या संघटनेच्या वतीने आणि आपले सर्वांचे लाडके माजी आमदार, कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशदादा पाटील यांनी शिक्षणाची सुद्धा आम्ही जबाबदारी उचलतो. आज ही तुम्हाला ग्वाही देतो आणि पुढच्या काळामध्ये ह्यांचे सर्टिफिकेट्स येतील, आपण पुन्हा भेटू. आणि शेवटी आम्हाला माहिती आहे, जर घी सीधे उंगली से नहीं निकलता तो टेढ़ी करने की आम्हाला माहिती आहे. फक्त आम्हाला तेवढं चेतावणी देऊ नका. मी अनेक वेळा सांगतो, मला रस्त्यावर उतरायची पाळी आणू नये. आणि जरी शासनात आम्ही असलो आणि जरी भेटत नसलं तर आम्ही आता रस्त्यावर उतरणार. आता आम्ही कोणाची गय करणार नाही, कारण का अन्याय आम्ही सहन करणार नाही.